बीड लोकसभेची निवडणूक झाली. यावेळी जिल्ह्यातील अनेक गावात पिण्याच्या पाण्याची तीव्र टंचाई आहे. अंबेजोगाई तालुक्यातील एकही गाव असे नाही ज्या गावात जलजीवन मिशन योजनेअंतर्गत योजना मंजूर झालेली नाही. प्रत्येक गावाला लाखो करोडो रुपयाचा निधी आला, मात्र जिल्हा परिषद प्रशासनाने गुत्तेदाराचे खिसे गरम केले असेच म्हणावे लागेल. आचारसंहिता लागू होण्या अगोदर जिल्ह्यातील जवळपास सर्वच गुत्तेदारांची प्रलंबित देयके अदा करायला लावली, मात्र योजना प्रत्यक्षात राबवली गेली की नाही कोणीही पाहिले नाही का पाहू दिले नाही, हे मात्र हा संशोधनाचा विषय आहे. अंबेजोगाई तालुक्यातील पिंपळा धायगुडा व वरवटी या दोन गावांना जलजीवन मिशन योजनेअंतर्गत लाखो रुपयाचा निधी मंजूर झाला. गुत्तेदाराने अर्धे बिलही वर्षभरापूर्वी उचलले. गावकऱ्यांना ही बाब उशिरा समजली. गुत्तेदार काम करत नाही गावकऱ्यांच्या लक्षात आल्यानंतर गावकऱ्यांनी जिल्हा परिषद तसेच पोलीस स्टेशन गाठून तक्रारी अर्ज देताच गुत्तेदार या दोन्ही गावात अवतरला. कामे करतो, तक्रारी करू नका म्हणत हातपाय पडू लागला. कसेबसे दोन्ही गावची पाईपलाईनचे काम पूस वीस खेडी योजनेपासून झाली, मात्र अनेक दिवस ट्रायलच्या नावाखाली या गावाचा पाणीपुरवठा सुरू केला गेला नाही. पाणी टंचाई दोन्ही गावात जाणवत असल्याने पिंपळा धायगुडा गावचे सरपंच, उपसरपंच मुस्ताक पटेल व इतर ग्रामपंचायत सदस्यांनी गुत्तेदाराला पाणी पुरवठा सुरू करायला भाग पाडले. पाणी तर सुरू झाले. अंबलवाडी तलावातून हा पाणी पुरवठा होत असून तलावात उन्हाळा असल्याने दिवसभर या गावच्या म्हशी याच पाण्यात बसत असल्याने मलमूत्र मिश्रित पाण्याचा पुर पाणीपुरवठा सुरू असतानाच वरवटी गावाला पिंपळा धायगुडा गावच्या पाईपलाईनला जोडण्याचे जोडल्याचे कोणालाच माहिती होऊ दिले नाही. गुत्तेदाराची चोरी अखेर उघडी पडली. पिंपळा धायगुडा गावच्या सरपंच, उपसरपंच व गावकऱ्यांनी मिळून बेकायदेशीर पिंपळा धायगुडा गावच्या पाईपलाईनवर वरवटीची जोडलेली पाईपलाईन तोडण्यात आली. या संदर्भात जलसिंचन या संदर्भात जलजीवन मिशन योजनेचे अभियंता म्हणतात, पाणी पुरवठा करणाऱ्या पाईपलाईनची टेस्टिंगसाठी ही पाईपलाईन जोडली होती. वरोटी गावची स्वतंत्र पाईपलाईन आहे, मग जोडली का? त्याच पाईपलाईनद्वारे टेस्टिंग का घेतली गेली नाही? यावर कोणीही योग्य ते उत्तर देऊ शकले नाही. पिंपळा धायगुडा गावच्या सरपंच, उपसरपंच व गावकऱ्यांनी गुत्तेदारांची चोरी उघडकीस आणली, अशीच या भागात चर्चा होत आहे. आपणास काय वाटते? आपल्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये लिहून Marathwada Darpan news चॅनलला सबस्क्राईब करायचे विसरू नका. अर पटेल, अंबेजोगाई.